आपल्या निवृत्ती वेतन मागणीसाठी शिक्षकांचे Nanded जिल्हा परिषदेबाहेर आंदोलन सुरू आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे देखील आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
माझं पेन्शन आहे. मी 31 ऑगस्ट 2023 रोजी माझ्या वयाचे 58 वर्ष पूर्ण झाल्यामुळं मी सेवानिवृत्त झालो आहे. मी अपंग एकात्म शिक्षण योजना या योजनेअंतर्गत मी काम करत होतो. मी 2028 सप्टेंबर 2002पासून कार्यरत होतो आणि 2023मध्ये मी 31 ऑगस्ट 2023मध्ये मी सेवानिवृत्त झालो आहे आणि माझं पेन्शनची केस पूर्ण केलेली असून मला जिल्हा परिषद शिक्षण विभागाकडून पेन्शन अद्याप मिळालेलं नाही आहे. त्यामुळं मी उपोषणाला बसलो आहे. मी बघा पुण्याला आणि मंत्रालयात सगळीकडे डॉक्युमेंट म्हणजे निवेदन दिलेलं आहे आणि शिक्षण विभागाने 25 जानेवारी 2025-24मध्ये त्यांनी पाठवलेलं होतं आणि सप्टेंबरमध्ये परत आम्ही पाठवलेलं आहे पुण्याला आणि पुण्याकडून आज कुठल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य झालेलं नाही. यामुळं मला उपोषणा करायची वेळ आलेली आहे. तर आमचं उपोषण जोपर्यंत माझं पेन्शनची अट मान्य होणार नाही तोपर्यंत उपोषण चालू राहणार आहे.
माझ्या वडिलांचं पेन्शन आलं नाही आणि आमच्या घरी आर्थिक दुसरा काही सोर्स नाही, इन्कम सोर्स एकच आहे. जे माझे वडील पेन्शनधारक आहेत आणि त्यांना पेन्शन भेटावं यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. त्यांची तब्येत बरोबर नाही आहे, त्यांना हृदयविकार आहे, त्याच्यानंतर त्यांना मणक्याचा गॅप आहे, वेगवेगळे त्यांना आजार आहेत, त्यामुळे ते उपोषणाला बसू शकत नाही. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा प्रतिनिधी म्हणून मी बसलो आहे, उपोषणासाठी बसलेलो आहे.
शिक्षकांनी सुरू केलेल्या या आंदोलनाची दखल प्रशासन कशा प्रकारचं घेतं हे देखील पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.